श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीय, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीय. जन्मेजया, कंसानी देवकीचं पहिलं अपत्य न मारण्याचं ठरवलं. त्यांनी त्या बाळाला आईच्या स्वाधीन केलं. देवकीला खूप आनंद झाला. पण देवर्षी नारद तिथे आले. देवर्षी नारदांनी बघितलं, कंसा अरे तुला कळत नाही, विष्णू परमात्मा हा मायावी आहे. त्यांनी आजपर्यंत अनेकांना आपल्या मायेने भुलवलंय. तू त्याच्या मायेमध्ये अडकला. अरे बघ ना, माया बलंच देवानां न त्वं वेत्सि वदामि किम. स्वतः बलिराजा केवढा हुशार होता, पण या विष्णू परमात्म्याने वामनाचं रूप घेतलं. तीन पावलं जागा मागितली. बली त्याला म्हणाला सुद्धा, अरे बाळा तुझ्या पावलांनी छोटी जागा मिळेल, माझ्या पावलांनी तरी जागा घे, तुला थोडी जागा जास्त मिळेल. तेव्हा या विष्णू परमात्म्याने नाही, माझ्याच पावलांनी द्या म्हणून त्या बलीला पाताळात घातला. आठवतंय ना तुला? हे कंसाने ऐकलं मात्र कंसाची स्वारी ताडकन उठली. दण दण पाय आपटीत तो थेट वसुदेव देवकीच्या कारागृहापर्यंत गेला. देवकीने स्तनाला लावलेलं ते बाळ हिसकावून घेतलं. गर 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 दगडावर आपटून मारलं राजा. जन्मेजयानी हे ऐकलं, तो म्हणाला, अरे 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 किती वाईट कृत्य झालं. देवर्षी नारदांनी त्याला अशा प्रकारे सांगावं. महाराज मनाला पटत नाहीये. बरं, एका दिवसाचं ते बालक, किंकृतं पातकं तेन बालकेन पितामह यज्जात मात्रो निहत स्तथा तेन दुरात्मना.
महाराज महाराज मला सांगा, त्या बाळाला जन्मताच मृत्यूच्या मुखामध्ये जावं लागलं, या गोष्टीमागचं कारण तरी काय? देवर्षी नारद तर हे श्रेष्ठ होते, मग त्यांनी धर्म जाणत असतानाही कंसाला पाप करण्यासाठी का प्रवृत्त केलंय? महाराज, मी तर असं ऐकलंय, कर्ता कारयिता पापे तुल्य पापौ स्मृतौ बुधैः स कथं प्रेरयामास मुनिः कंसं खलं तदा. महाराज, पाप करणारा आणि पाप करायला लावणारा असे दोघेही सारखेच दोषी असतात असं ज्ञानी पुरुष म्हणतात. माझ्या या शंकेचं निरसन करा. कोणत्या कारणामुळे तो बाळ मारला गेला तेही सांगा. महर्षी व्यासांची स्वारी सांगतीये, नारद कौतुक प्रेक्षी सर्वदा कलह प्रियः देवकार्यार्थमागत्य सर्वमेतच्चकारः. राजा, नारदांचा स्वभावच मुळामध्ये जो जे कर्म करतोय त्या कर्माला त्याला प्रवृत्त करायचं. तो सत्कर्म करत असेल तर त्याला सद्गतीला नेऊन पोहोचवायचं आणि तो दुष्कर्म करत असेल तर त्या कर्माचंही त्याला फळ मिळालं पाहिजे, यासाठी ते कायम त्याला प्रेरित करत असतात. यावेळेला देवांचं कार्य व्हावं म्हणून ते कंसाकडे गेले होते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, देवर्षी नारद पवित्र चित्त, सत्यवचनी, तसंच देवकार्यामध्ये सतत व्यग्र असतात आणि ते खोटं भाषण तर कधीही करत नाही. असो राजा, पुढे कंसाने क्रमाक्रमाने देवकीच्या पोटी जन्मलेल्या सहा पुत्रांची हत्या केली. त्या बालकांना पूर्वजन्मात तसा शाप मिळाला होता राजा. त्याचं कारण तुला सांगू का? स्वयंभुव मन्वंतरामध्ये महर्षी मरीची होते. उर्णा नावाची त्यांची पत्नी होती. तिच्या पोटी बलवान आणि धार्मिक असे सहा पुत्र जन्माला आले. एकदा प्रजापती ब्रह्मा कामवासनेमुळे स्वतःच्याच मुलीवर आसक्त होऊन तिच्या मागे लागला. ते दृश्य पाहून हे सगळेजण हसायला लागले. त्यामुळे संतापलेल्या ब्रह्मदेवानी या सहा जणांना शाप दिला की तुम्ही राक्षस योनीमध्ये जन्म पावाल. त्याप्रमाणे ते सहाही जण कालनेमी राक्षसाच्या घरी जन्माला आले. त्यानंतर ते पुढे एका जन्मामध्ये हिरण्यकश्यपूचे पुत्र झाले.
ते राक्षसपुत्र जरी झाले तरी पूर्वजन्मातलं ज्ञान त्यांचं जागृत होतं, त्यामुळे ते शांत स्वभावाचे आणि तपस्वी होते. त्या कारणाने संतुष्ट झालेल्या ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिलं की पुत्रांनो, मीच पूर्वी तुम्हाला रागाने शाप दिला, पण आता मी तुमच्यावर संतुष्ट झालोय. तुमची जी इच्छा असेल त्याप्रमाणे वर मागून घ्या. ते सहाही जण ब्रह्मदेवांना म्हणायला लागले, आपण खरोखरच प्रसन्न असाल तर एवढाच वर द्या, सर्व देव, मानव, नाग, सर्प, गंधर्व आणि सिद्ध यापैकी कुणापासूनही आम्हाला मरण नको. ब्रह्मदेव म्हणाले, तसंच होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. ब्रह्मदेवांनी वरदान दिलं. ब्रह्मदेवांची स्वारी अंतर्धान झाली. ते सहाही जण संतुष्ट मनाने परत आले. पण आपल्या मुलांनी आपल्याजवळ काही न मागता ब्रह्मदेवाजवळ याचना केली या गोष्टीचा हिरण्यकश्यपूला राग आला. तो त्यांना म्हणाला, तुम्ही मला सोडून त्या ब्रह्मदेवाजवळ वर मागितला आणि त्या कारणाने उन्मत्त झालात. आता मी तुमचा त्याग करतो. आता तुम्ही पाताळात जा. तिथे तुम्हाला षडगर्भ अशा नावाने ओळखल्या जाईल. तिथे तुम्ही षडगर्भ नावाने प्रसिद्ध व्हाल. तुम्ही तिथे प्रदीर्घ काळपर्यंत निद्रेतच राहाल. मग पुन्हा तुम्हाला देवकीच्या पोटी जन्माला यावं लागल. त्यावेळेला मी तुमचा यापूर्वीचा जन्मातला कालनेमी नावाचा पिता पुन्हा कंस या नावाने जन्माला आलेलो असेन. त्याच कंसाच्या हातून तुम्हाला जन्मताच मरण येईल. महर्षी व्यास सांगतायत, मग ते सहा जण देवकीच्या उदरी एका मागोमाग एक अशा प्रकारे जन्माला आले आणि कंसाच्या हातून जन्मताच त्यांना मृत्यू आला. त्या वधांचं कारण मी तुला सांगितलं राजा. पुढे सातव्या वेळेला तिच्या गर्भात शेषाने प्रवेश केला. योगमायेने त्याला तिथून उचलला. वसुदेवांची दुसरी पत्नी रोहिणी हिच्या गर्भात त्याची स्थापना केली. त्यामुळे देवकीचा सातवा गर्भ गळून गेला अशा प्रकारे सगळ्यांमध्ये चर्चा झाली. कंसालाही तसंच वाटलं, त्यामुळे त्याला फार आनंद झाला. आणि नंतर मात्र आठव्या वेळेला भक्तवत्सल विष्णू परमात्म्यानी देवांना सोडवण्यासाठी, या पृथ्वीचा भार दूर करण्यासाठी देवकीच्या गर्भामध्ये प्रवेश केला.
जन्मेजय म्हणतोय, महाराज महाराज, वसुदेव कश्यपांश शेषांशश्च तदा भवत. मुनिवर्य, तुम्ही कश्यपांचा अंश वसुदेव आणि शेषाचा अर्थात अनंताचा अंशावतार बलराम असं सांगितलं. त्याप्रमाणे इतर देवदेवताही ज्या ज्या रूपांनी जन्माला आल्या होत्या ते आपण मला सांगा, त्यांचं कार्यही सांगा. हे ऐकल्यावर महर्षी व्यास म्हणतायत, राजा ठीक आहे, तुला ज्या देवांनी आणि असुरांनी अंशांनी अवतार घेतला, अंशरूपाने जन्म घेतला ते सांगतो. वसुदेव हा कश्यपांचा अंशावतार होता. देवकी ही अदिती होती. नागराज अनंत तो बलराम. धर्माचा पुत्र नारायण मुनी हा देह न सोडता एका अंशाने वासुदेव झाला. त्याचाच जो धाकटा भाऊ नर तो पंडुपुत्र अर्जुन. याचप्रमाणे धर्माचा अंश युधिष्ठिर, वायूचा अंश भीमसेन, माद्रीचे दोन पुत्र नकुल सहदेव अश्विनी कुमारांचे अंश होते. कुंतीचा पहिला पुत्र कर्ण हा सूर्याचा अंश. धर्माच्या म्हणजे यमाच्या अंशापासून परमतत्ववेत्ता विदुर. कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य हे बृहस्पती, तर त्यांचाच पुत्र अश्वत्थामा हा रुद्रांचा अंश होता. शंतनू हा समुद्रदेवाचा अवतार, तर त्याची पत्नी गंगा अंशावतार होती. वसुदेवाचा सासरा देवक हा गंधर्वांचा राजा. पितामह भीष्म हे प्रत्यक्ष वसूचा अंश. राजा विराट हा मरुद्गणांचा अंश. दैत्य अरिष्टनेमीचा पुत्र जो हंस नावाचा होता तोच धृतराष्ट्र. मरुद्गणांपासून कृपाचार्य, कृतवर्मा आणि जो दुर्योधन होता तो कलीपासून झालेला होता. शकुनी हा द्वापारयुगाच्या अंशापासून जन्माला आलेला होता. राजा सोमपुत्र सुरवच्च तसंच अग्नीचा अंश धृष्टद्युम्न राक्षसाच्या अंशाने शिखंडी म्हणून जन्माला आला. कृष्णपुत्र प्रद्युम्न हा पूर्वीचा सनत कुमार, तर द्रुपद हा पूर्वीचा वरुण. लक्ष्मी ती द्रौपदी, तिचे पाच मुलं हे विश्वदेव. सिद्धरूपाने कुंती, धृतदेवी माद्री, मतीदेवीचा अवतार गांधारी, कृष्णाच्या सर्व पत्नी या स्वर्गलोकातल्या अप्सरा होत्या. राजा, राक्षसांची उत्पत्ती ऐक. स्वतः हिरण्यकश्यपू हा शिशुपाल, विप्रचित्ती दैत्य जरासंध, प्रल्हादाचा पुनर्जन्म शल्य आणि तोच पूर्वीचा कालनेमी राक्षस पुन्हा कंस रूपाने जन्माला आला.
हयशिरा राक्षस हा केशी. तर कृष्णाच्या हातून जो गोकुळात मारल्या गेला तो बैलाचं रूप धारण करणारा दैत्य अरिष्ट हा बळीचा पुत्र. अनुल्हाद तोच धृष्टकेतू, पाष्कल तो भगदत्त, लंब तोच प्रलंब आणि खरं दैत्य हा धेनुकासूर झाला. चानूर मुष्टिक हे दोन मल्ल कंसाजवळ होते, ते पूर्वजन्मीचे वाराह आणि किशोर. कंसाजवळ कुवलयपीड नावाचा हत्ती तो पूर्वीचा अरिष्ट दैत्य. बळीची मुलगी बकी नावाची, तिचा जो धाकटा भाऊ होता बक. तुला मघाशी सांगितलं ना की द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा हा रुद्रांचा अंश, पण वस्तुस्थिती अशी आहे की तो यम, रुद्र, काम आणि क्रोध या चौघांच्या अंशाने जन्माला होता. पृथ्वीला भारभूत असे जे जे दैत्य राक्षस राजे होऊन गेले सगळेजण मूळचे असुरच होते. राजा, पुराणांतरी जसं वर्णन करून सांगितलंय तसंच वर्णन करून मी तुला देव दैत्यांचा अंश अवतार सांगितला. ज्या वेळेला ब्रह्मदेवासह सर्वजण विष्णूजवळ गेले होते त्यावेळेला हरीने आपल्या मस्तकावरचे दोन केस दिले होते. एक काळा होता आणि एक पांढरा. काळ्या केसापासून कृष्ण अवतार तर पांढऱ्या केसापासून बलराम जन्माला आले. अर्थात दोघेही विष्णूंचेच अंशावतार होते. हे सगळ्यांचे अवतार तुला सांगितले. राजा, भगवान गोपालकृष्णांचा जन्म झाला आणि काय कथा भाग घडला ऐकूया थोडक्यात उद्या. जय जय रघुवीर समर्थ.